नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज बँक निफ्टी आणि निफ्टी या दोन्ही इंडेक्समध्ये एक्सपायरी होती, याचं कारण उद्या पंधरा ऑगस्टची सुट्टी मार्केटला सुद्धा आहे, तर त्यामुळे आजच दोन्हीची एक्सपायरी झाली आणि आपल्याला बऱ्याच दिवसानंतर असं आपण म्हणू शकतो, अर्थात अधेमध्ये एक दोनदा झाली असेल पण बऱ्याच दिवसानंतर अशी साईडवेज एक्सपायरी बघायला मिळाली. तर ह्या एक्सपायरीला जनरली ऑप्शन सेलरची एक्सपायरी असं म्हटलं जातं, कारण ऑप्शन सेलर काय करतात, वरच्या बाजूनं कॉल सेल करतात, खालच्या बाजूनं पुट सेल करतात आणि मधोमध जर मार्केट राहिलं तर दोन्हीकडनं त्यांना फायदा होतो. हळूहळू काय करतात, जसं जसं मार्केट एका रेंजमध्ये यायला लागतं तसं तसं वरचं इथलं प्रॉफिट बुक करतात, त्याच्या खालचा सेल करतात, तसंच इथलं प्रॉफिट बुक करणार, इथला सेल करणार, असं करत करत ते जवळजवळ येतात. आणि ज्या वेळेला अगदी असं होतं की खूप साईडवेज होतंय त्यावेळेला मग काय करतात, साधारणपणे आता एकोणपन्नास हजार सातशे किंवा एकोणपन्नास हजार आठशे चा कॉल आणि पुट असं स्ट्रॅडल सुद्धा सेल केलं जातं. तर हे ऑप्शन सेलरचे वेगवेगळ्या प्रकार आहेत. तर आत्ता इथे आपल्याला त्या पद्धतीचं आज मार्केट बघायला मिळालं, ज्याच्यामध्ये ऑप्शन सेलरला दोन्ही साईडनं चांगला फायदा झालेला आपल्याला लक्षात येईल. ऑप्शन बायरच्या दृष्टीनं आजचा दिवस आपल्याला असं लक्षात येईल की अजिबातच आपण फार काही ह्याच्यात करू शकत नव्हतो, कारण प्रॉपर पद्धतीनं जर बघितलं तर कुठेच आपल्याला ट्रेड आला नाही आणि मुवमेंटही झाली नाही. तर त्यामुळे आपल्याला आज पॉज ट्रेड बघायला मिळालेला आहे. ओपनिंग झालं, गॅपअप ओपन झालं, थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, लगेच सेलिंग झालं आणि पहिल्या अर्ध्या तासात जो काही हाय बनला आणि पहिल्या अर्ध्या तासात जो काही लो बनला तोच दिवसभराचा हाय आणि लो राहिला. त्यानंतर ते लेवल्स कधीही ब्रेक झाल्या नाहीत. तुम्ही इथे बघू शकता खालच्या बाजूला आता आपण शुक्रवारसाठी काय केलं, एकोणपन्नास हजार सहाशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे आणि वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. आता या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, तर त्यामुळे आपण काय केलंय, एकोणपन्नास हजार आठशे सहाच्या आसपास आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. आता काय होतं, असं ज्या वेळेला साईडवेज होतं, मी तुम्हाला काल सुद्धा सांगितलं होतं, पण की आता खूप मोठं सेलिंग झालंय, तर त्याच्यामुळे आपल्याला एक छोटी कॅन्डल बनू शकते असं मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. एकदम छोटी कॅन्डल अशी इथे बनू शकते. पण झालं काय की ही कॅन्डल आपल्याला जे सेलिंग झालं त्याच्यामध्ये इनसाइड कॅन्डल बनेल अशी जनरली अपेक्षा होती, मात्र अशी कॅन्डल न बनता तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अशा प्रकारची कॅन्डल बनलेली आपल्याला दिसतेय. बनली छोटीच आहे कॅन्डल, पण खालच्या बाजूला बनली, जी आपल्याला इनसाइड कॅन्डल बनेल असं वाटलं होतं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. येणाऱ्या काळात आता कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, तर खरं बघायला गेलं तर वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार आठशे, खालच्या बाजूला बघायला गेलं तर एकोणपन्नास हजार सहाशे पन्नास, ह्याच दोन इम्पॉर्टंट लेवल आहेत. तरीसुद्धा एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास काय हे केलंय, कारण आज साईडवेज झालंय, त्यामुळे वर जात असताना थोडंसं आपल्याला आणखीन कुशन पाहिजे म्हणून हा वरचा एरिया आपण ठेवून दिलेला आहे. समजा ह्या एरियामध्ये ओपन झालं आणि जर पुन्हा खाली जायला लागलं, एकोणपन्नास हजार सहाशे पन्नास ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मात्र काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि सेलिंग एकोणपन्नास हजार पाचशे पन्नास, एकोणपन्नास हजार चारशे पन्नास आणि एकोणपन्नास हजार तीनशे पन्नास ह्या तीन लेवलपर्यंत खाली जाऊ शकतं. कदाचित एकोणपन्नास हजार पर्यंत सुद्धा जाऊ शकतं, कारण एकोणपन्नास हजार सहाशे, एकोणपन्नास हजार सहाशे पन्नास हा सपोर्ट झोन आहे आणि इथे सपोर्ट घेतला घेणं अपेक्षित आहे. मात्र तो जर घेतला नाही तर एक मोठं सेलिंग आणखीन खाली साधारण सहाशे साडेसहाशे पॉईंटचं आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतं. मात्र जर इथे ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं, एकोण एकोणपन्नास हजार आठशेच्या वर टिकायला लागलं तर मग पुन्हा एकदा काय होऊ शकतं, पन्नास हजारचा अटेम्प्ट होऊ शकतो. तो जर झाला एकोणपन्नास हजार किंवा गॅपअप ओपन झालं आणि वर जायला लागलं आणि एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास किंवा पन्नास हजार या लेवल वरच्या दिशेनं ब्रेक झाल्या तर मग पन्नास हजार पन्नास, पन्नास हजार एकशे पन्नास आणि पन्नास हजार दोनशे पन्नास अशा तीन लेवल टार्गेट म्हणून आपल्याला ठेवता येऊ शकतील. जर गॅपअप ओपन होऊन वर टिकायला लागलं तर मागच्या दोन दिवसाचं काय झालेलं आहे, सेलरनी ट्रेड कंटिन्यू केला आहे, त्यांना कुठेही बाहेर पडण्यासारखी परिस्थिती आलेली नाही, त्यामुळे मंदी करणाऱ्यांनी बऱ्याच लोकांनी ट्रेड ठेवलेला असू शकतो आणि अशा वेळेला जर गॅपअप ओपन झालं आणि वर टिकायला लागलं तर एक इनिशियली छोटीशी शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकते आणि मग अशा वेळेला पन्नास हजार दोनशे पन्नास पर्यंत सुद्धा बँक निफ्टी जाताना आपल्याला बघायला मिळेल. तर अतिशय आपण बघू शकतो की साईडवेज अशी बँक निफ्टीची आज एक्सपायरी आपल्याला बघायला मिळाली. आता आपण पुढे जाणार आहोत आणि पुढच्या इंडेक्समध्ये म्हणजेच निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली हे समजून घेणार आहोत. तर निफ्टीमध्ये आपल्याला जर मुवमेंट समजून घ्यायची असेल तर इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की निफ्टीमध्ये सुद्धा साईडवेजच मुवमेंट आपल्याला झालेली आहे. बँक निफ्टीमध्ये आपल्याला तरी बऱ्यापैकी म्हणजे आदल्या दिवशीचा लो ब्रेक झाला होता. इथे आपल्याला आदल्या दिवशीचा लो फारसा ब्रेक होताना बघायला मिळाला नाही आणि इथे सुद्धा पहिल्या अर्ध्या तासाची जे हाय आणि लो होते तोच दिवसभराचे हाय आणि लो आपल्याला बघायला मिळाले. वरच्या बाजूला चोवीस हजार दोनशे इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला चोवीस हजार शंभर ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता इथे फ्लॅट ओपन झालं आणि पुन्हा चोवीस हजार शंभर ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाली तर आपल्याला काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. चोवीस हजार पन्नास, चोवीस हजार आणि तेवीस हजार नऊशे पन्नास या लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. आता इथे काय आहे की खूप फास्ट सेलिंग झालं होतं, त्यानंतर आपल्याला साईडवेज झालेलं बघायला मिळतंय. कदाचित ट्रेंड कंटिन्यू होणार असेल तर चोवीस हजार शंभरची लेवल आपल्याला खालच्या बाजूनं ब्रेक होताना बघायला मिळू शकते. मात्र आता ट्रेंड जो डाऊन ट्रेंड होता तो आता पॉजमध्ये रूपांतरित झालाय, तर जास्त शक्यता काय असते, खालच्या बाजूला जाईल. मात्र थोडीशी शक्यता काय असते, वरच्या दिशेनं सुद्धा जाईल. जर चोवीस हजार दोनशेच्या वर टिकायला लागलं तर मग चोवीस हजार दोनशे पन्नास, चोवीस हजार तीनशे, चोवीस हजार तीनशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूनं सुद्धा बघायला मिळू शकतील. तर त्यामुळे आता आपल्याला थोडंसं सोपं झालेलं आहे, कारण अशा वेळेला कुठे आपल्याला एंट्री घ्यायची आणि कुठे स्टॉप लॉस ठेवायचा हे या असं ज्या वेळेला साईडवेज होतं त्यावेळेला सोपं बनतं. कधी कधी एखादा दिवस होतं, कधीतरी दोन किंवा तीन दिवस होतं साईडवेज आणि त्यानंतर मुवमेंट होते. शक्यतो एक दिवस एक दिवस साईड झाले साईडवेज झाल्यानंतर दुसऱ्या वेळेला आपल्याला मुवमेंट येऊ शकते. त्यामुळे सोळा तारखेला आपल्याला अशी शक्यता आहे की कोणत्या तरी एका दिशेनं ब्रेकआउट होईल. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट बघायचा आहे. तर मी इथे फिन निफ्टीचा चार्ट स्क्रीनवर दाखवतोय, झूम करतो म्हणजे तुम्हाला काय होईल, सर्व लेवल्स व्यवस्थित बघता येतील. तर इथे तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय ज्यामध्ये सेंटर लाईन आहे, दोन इम्पॉर्टंट लेवल आहेत, वरची तीन टार्गेट आणि खालची तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळतात. पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, व्हिडिओ पॉज करून केव्हाही स्क्रीनशॉट काढता येऊ शकतो. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड फिन निफ्टी नंतर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा आपल्याला आता चार्ट बघायचा आहे. तर ह्याच्यावर सुद्धा आपण important level, centre line, important level, वरच्या टार्गेट्स आणि खालच्या टार्गेट लेवल्स काढलेले आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. त्यानंतर आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम आहे, ही डेली टाइम फ्रेम करायची आहे. झूम लेवल मी ॲडजस्ट करून घेतोय आणि त्यानंतर तुमच्यासाठी काढलेले जे स्टॉक आहेत तर ते स्टॉक एकत्र करून दाखवायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे त्या स्टॉकचं नाव आहे बलरामपूर चीनी. बलरामपूर चीनी हा स्टॉक आपण का घेतलाय याचं महत्त्वाचं कारण असं आहे की मागचे अनेक दिवस आपल्याला ह्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप तेजी होताना बघायला मिळते.
आता मात्र इथे काय झालं, टॉपला आल्यानंतर इथे एक शूटिंग स्टार कॅन्डल बनल्यासारखी आपल्याला बनलेली दिसतेय. तर ह्यामुळे आणि ही टॉपला आहे, ब्रेकआउट दिल्यानंतर एक हाय बनला, लेवल टेस्ट करायला आपण खाली येतोय असं आत्ता म्हणू शकतो. ही चारशे त्र्याण्णव रुपयाची जी लेवल आहे ही जर आपल्याला चारशे त्र्याण्णव चारशे चौऱ्याण्णवची लेवल ही जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली, पाच दहा पंधरा मिनिटं जर किंमत त्याच्या खाली टिकायला लागली तर आपल्याला काय होऊ शकतं, बलरामपूर चिनी मिल या स्टॉकमध्ये आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकतं. आणि हा चारशे चौऱ्याण्णवच्या खाली आल्यानंतर हळूहळू चारशे ऐंशी पर्यंत, चारशे सत्तर पर्यंत आणि चारशे बासष्ट रुपयापर्यंत सुद्धा येऊ शकतो. अशा प्रकारचा आत्ता सेटअप आपल्याला तयार होताना दिसतोय. मार्केटचा जर सपोर्ट मिळाला नाही किंवा मार्केटमध्ये आपल्याला रिव्हर्सल येऊन तेजी झाली नाही तर हा स्टॉक हळूहळू पुन्हा एकदा खाली येताना सुद्धा बघायला मिळू शकतो. ह्या स्टॉककडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे त्याचं नाव आहे अशोक लेलँड. अशोक लेलँड या स्टॉकमध्ये आता आपल्याला हळूहळू असं लक्षात येतंय की एम पॅटर्न बनायला लागलेला आहे. तुम्ही बघू शकता हा हाय बनला, त्यानंतर हा लो बनला, त्यानंतर हा पुन्हा हाय बनला आणि आता पुन्हा सेलिंग येते. तर ही जी इम्पॉर्टंट लेवल होती जी पूर्वी रेझिस्टन्स म्हणून काम करत होती ती आता आपल्याला सपोर्ट म्हणून काम करते. ही जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, आपल्याला एम पॅटर्न पूर्ण होणार नाहीये पण ब्रेक झाली तर आपल्याला ह्या लेवलपर्यंत तरी टार्गेट मिळू शकतं. म्हणजे काय, तर दोनशे पंचेचाळीसच्या खाली जर टिकत असेल तर दोनशे पंचेचाळीसच्या खाली टिकत असेल तर दोनशे चाळीस रुपयापर्यंत आपल्याला हा स्टॉक येताना बघायला मिळू शकतो. आणि ज्या वेळेला दोनशे चाळीस ही लेवल ब्रेक होईल त्यावेळेला आपल्याला एम पॅटर्नचं ब्रेकआउट बघायला मिळेल आणि मग आणखीन खाली आपल्याला साधारणपणे एक दहा बारा रुपयाचं पंधरा रुपयाचं टार्गेट आणखीन खाली ठेवता येऊ शकेल. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे अशोक लेलँडमध्ये पहिल्यांदा जर दोनशे पंचेचाळीसच्या खाली टिकलं तर दोनशे चाळीस आणि दोनशे चाळीसच्या खाली टिकलं तर साधारण पंधरा रुपये आणखीन खाली दोनशे पंचवीस रुपयापर्यंत हा स्टॉक मग खाली येऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. आता आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे आपला तो आहे M G L. M G L मध्ये काय झालंय बघा, एम जी एल मध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला क्लिअर कट एम पॅटर्न बनवून तो त्याचं ब्रेकआउट आलेलं सुद्धा आपल्याला दिसतंय. तर एम पॅटर्न बनलेलं आहे. एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट सुद्धा इथे आलेलं दिसतंय. सतराशे छप्पनच्या खाली आपल्याला महानगर गॅस लिमिटेड हा स्टॉक खाली आलेला दिसतोय. आता सतराशे तीसच्या आसपास असणारा हा जो लो आहे तर हा जर म्हणजे आपण असं लक्षात घेऊया की हा आजचा जो लो आहे तो येणाऱ्या काळात जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर ह्या स्टॉकमध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. सोळाशे ऐंशी सोळाशे चाळीस रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. सोळाशे चाळीस पूर मध्ये आपण बघू शकता की पूर्वी इथे साईडवेज झाला, त्यामुळे जर सेलिंग कंटिन्यू झालं तर सोळाशे ऐंशी सोळाशे चाळीस पर्यंत हा स्टॉक खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हे झाले आपल्याला तीन स्टॉक ज्याच्यामध्ये आपल्याला शुक्रवारसाठीचं आपण विश्लेषण केलं. तर आजचे हे इंडेक्स बरोबर केलेलं स्टॉकचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.